संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशी. संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशी. एक मराठा, एक मराठा, देशमुख सरपंचांच्या मारेकऱ्यांना फाशी, मारेकऱ्यांना फाशी, मारेकऱ्यांना फाशी. कोण बंद होत नाही, झाल्याशिवाय राहत नाही. कोण बंद होत नाही? एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. हम सब एक है, हम सब एक है. एक मराठा, एक मराठा, एक मराठा,
हा ना सगळे.
देशमुख यांच्या मारेकऱ्यांना हो देशमुख, या देशमुखांना यांनी मारलं. लाव, संभाजीराजे लावून टाका.
बोला सर.
सरपंच संतोष देशमुख यांची काही महिन्यापूर्वी जी निर्घृण अशी हत्या झाली, या हत्येतील सगळे जे काही आरोपी आहेत या आरोपींना शासनानं कठोरात कठोर शासन करावं, यासाठी आज शिरूर शहरातील विविध संस्था संघटनेच्या वतीने एक कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. आमच्या सर्वांची मागणी राहील की या मारेकऱ्यांना जास्तीत जास्त शिक्षा झाली पाहिजे.
संतोष देशमुख, सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येसंदर्भात जे खऱ्या अर्थाने महाराष्ट्र पेटलेला आहे आणि ज्या मंत्र्यांना याच्यामधून राजीनामा देण्याची वेळ आलेली आहे, याच्यामागे अजून कोणी आका असतील त्यांनाही राजीनामा द्यायला मराठा समाज हा भाग पाडणार आहे आणि त्यातून त्यांच्या संतोष देशमुखच्या हत्येचा आम्ही सर्व मराठा, शिरूर तालुका मराठा समाज जाहीर असा निषेध करतो.
मित्रांनो, आपला महाराष्ट्र शिवाजी महाराजांचा, शाहू फुले आंबेडकरांचा, संभाजीराजांचा आत्ता छावा पिक्चर आपण सगळ्यांनी बघतोय. ती हत्या होत असताना 400 वर्षापूर्वीची गोष्ट आपल्या सगळ्यांना रडवते आज. आणि आजच्या काळात लोकशाहीचा काळ असताना देखील एका चांगल्या सरपंचाचं ज्यांनी चांगलं काम केलं, म्हणजे भ्रष्टाचाराला आडवा आला, त्यांच्या खंडणीला आडवा आला, म्हणून सरपंच सारख्या सारख्या सगळ्या तरुण मुलाला जे उद्याचं भविष्य होतं त्या ठिकाणचं, अशा देशमुख सरपंचांची हत्या या नराधमांनी केली सगळ्या. म्हणून यांना आज आमच्या महिला भगिनींनी इथं डोळ्यांनी मारले, पण आपल्या सगळ्यांची मागणी आहे की यांना फाशी आली पाहिजे आणि यांना जे जे सपोर्ट करतात, मग तो आका असन, आकाचा आका असन, त्याचा बाप असन, कुणी बी असन, जर महाराष्ट्रात जर शिवाजी महाराजांच्या जिजाऊंच्या महाराष्ट्रात असं होत असेल तर ते कोणत्या जाती धर्माच्या मुलीवर अन्याय असो, ते घटना वाढलेल्या आहेत, अनेक गोष्टी वाढल्या आहेत. आणि म्हणून अशा नराधमांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, कडक शिक्षा झाली पाहिजे. आणि नाही झाली तर मग लोकांनी कायदा हातात घेण्याशिवाय पर्याय राहिलेला नाही. आणि म्हणून आज मराठा महासंघ असेल, आपण सगळेजण या ठिकाणी आलात, आपल्या सगळ्यांचं श्यामकांत मामा वरपे तालुक्याचे अध्यक्ष धुमाळ सर, सकल मराठा समाजाचे अध्यक्ष, या सगळ्यांच्या वतीने खरं स्वागत करण्याची वेळ नाही, पण या सगळ्यांच्या वतीने आपलं मनापासून आभारी आहोत. शहरातील पंचक्रोशीतील सगळ्या आमच्या माता भगिनी देखील आलेल्या आहेत, त्यांचंही आम्ही आभारी आहोत. आणखी कोणाला बोलायचं असेल तर आपण बोलू शकताय.
मामा बोलो मामा. संतोष देशमुख यांच्या 2 महिन्यापूर्वी झालेल्या हत्येच्या निमित्तानं भाऊ या ठिकाणी ज्यांनी ज्यांनी हत्या केली त्यांचा मी प्रथमतः अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीनं निषेध करतो, जाहीर निषेध करतो. आणि जे आरोपी आहेत त्यांना लवकरात लवकर फाशी झाली पाहिजे. जे आरोपी फरार आहे त्यांना लवकर अटक करून त्यांनाही फाशी झाली पाहिजे. आणि या ठिकाणी जो आकाचा आका आहे तो कुणी असू, तो आका असू ना तर बोका असू, त्यालाही जर तो दोषी जर सापडला तर त्यालाही फाशी या ठिकाणी झाली पाहिजे, असं मी अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीनं जाहीर आवाहन करतो. आणि पुन्हा एकदा मराठा महासंघाच्या वतीनं जाहीर निषेध करतो. आणि या ठिकाणी जोडे मारण्याचा कार्यक्रम झालेला आहे. आमच्या या ठिकाणी भगिनी आलेल्या आहेत. यानंतर काळेताईंनी या ठिकाणी आपले विचार व्यक्त करावेत.